आता ह्या इतक्या भयावह परिस्थितीमध्ये आज जर पाहिलं तर शेतकरी प्रचंड अडचणीत आणि चिंतेत आहे. शेतकऱ्याला आज मदतीची तात्काळ गरज आहे आणि ती मदत शासनाकडून मिळाली पाहिजे ही सर्व शेतकऱ्याची भावना आहे. गेली पंधरा दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे या मतदारसंघाचे आमदार माननीय सुरेश अण्णा धस कायम शेतकऱ्याच्या व गटप्रमुखाच्या गणप्रमुखाच्या संपर्कात राहून शेतकऱ्यांना कशी अडचणीतून बाहेर काढता येईल या प्रकारे सुरेश धसांचं सुद्धा कायम रात्रंदिवस, मला रात्रीसुद्धा दोन वाजता फोन आलता, परवा आलता, प्रत्येक कार्यकर्त्याला गावागावात ते स्वतःहून चौकशी करतायत की आपल्या गावात सध्या काय परिस्थिती आहे, झोपू नका, जागे राहा आणि शेतकऱ्याच्या ज्या अडीअडचणी असतील त्याला रात्रंदिवस मदत करण्यासाठी आम्हाला सुरेश धसांनी आव्हान केलेलं आहे.
तुम्ही शेतकऱ्यासाठी काय आवाहन करता?
मी शेतकऱ्यासाठी एवढंच आव्हान करीन की राज्याचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची आर्थिक मदत देऊन शेतकरी जो संकटात सापडला आहे त्यांना तात्काळ बाहेर काढण्याचं माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यात लक्ष घालून मदत तात्काळ मदत केली पाहिजे.